वाळू चोरीचा कारभार वाईचा भ्रष्ट तहसीलदार, जिल्हा गौण खनिज अधिकारीही जबाबदार. गेल्या काही दिवसांपासून सातारा महसूल विभागातील कारभाराने राज्यातील जनतेचं लक्ष वेधलंय. त्यातच शेकडो एकर जमिनीचा घोटाळा अशा परिस्थितीमध्ये सातारा जिल्हाधिकारी यांनी परिस्थिती सावरून आदर्श पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केलाय. पण वाई तहसीलदार सोनाली मेटकरी यांनी तर भ्रष्टाचार हाच श्रेष्ठ विचार असल्याची भूमिका राबवली आहे. वाई तहसीलदार आणि जिल्हा गौण खनिज अधिकारी अमोल थोरात यांची यांच्याशी जी संगनमती कारभारानं महसूल विभागावर नामुष्की ओढवली अशी कुजबूज आहे. भ्रष्टाचारानं बरबडलेल्या अधिकाऱ्यांना शरम असते की नाही अशी परिस्थिती आहे. जनतेची नाराजी, स्थानिक विरोध, शासनाचं नुकसान अशा अनेक बाबींना तिलांजली देऊन नैसर्गिक संपत्ती आहे लुटण्याचा छंद या अधिकाऱ्यांनी बांधला आहे की काय? यांचे बगलबच्चे आणि त्यांचे संगनमत यामुळे वाई महसूल प्रशासन हे बदनाम होत असताना सुद्धा एकतीस मे रोजी वाई येथील विविध ठिकाणी असणारे वाळू उपसा याबाबत कालावधी संपला होता, तरीही बहादुरांनी आपली संधी साधून अधिकाऱ्यांच्या मदतीनं वाईला ओरबडण्याचं काम सुरू केलं आहे आणि याकडे साफ दुर्लक्ष केलं जात आहे. सोबतच जिल्हा गौण खनिज अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता तेही टाळाटाळ करण्याचा प्रकार घडलाय. त्यामुळे वाई तहसीलदार आणि त्यांचे कर्मचारी यांचं नेमकं काय चाललंय या प्रकरणामुळे तरी वाई तहसीलदारांची चौकशी होणार का? भ्रष्टाचाराचा कोडगेपणा असलेले अधिकारी नेमके कधी सुधारणार आणि त्यांच्यावरती कारवाईचा बडगा कोण उगारणार हा प्रश्न आहे.